शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मिळाल्या. पाच नाही, तुम्हाला दहा मिळणार. पाच आता पाठवल्या, पाच अजून पाठवणार आहे.
हा, आणि अनेक सुद्धा पुढे अजून एक पंधरा कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव आहे व्यावसायिक गाड्याचा, तुम्ही त्याला मंजुरी दिलेली साहेब.
हो.
त्याला सुद्धा तात्काळ मंजुरी द्या. एक शंभर एक गाळे निघून आमच्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल साहेब.
अच्छा, म्हणजे गाळे लगेच तुम्हाला.
हा.
अरे बाबा, ते गाळे आपल्या एस टी महामंडळाचे असतात ना. ते आता ते काय टेंडर वगैरे काढायला लागतात.
अहो, पण ते त्या एस टी महामंडळाच्या सर्व नियमाची पूर्तता करून आपले व्यावसायिक मित्र घेतील, शिवसैनिक.
ते ठीक आहे, एस टी महामंडळाच्या नियमाची पूर्तता करून आपण करू सगळं, काही हरकत
चाल. आणि अजून आमची एक विनंती होती साहेब, करमाळा मध्यवर्ती ठिकाणी अजून एक अजून एक्स्ट्रा दहा वीस एस टी बसेस खास बाब म्हणून करमाळ्याला द्यावेत साहेब.
नाही. आता असं आहे, करमाळ्याला आता हे आपण दहा तर देतोच आहे. आता आपल्याकडे ज्या बसेस आहेत त्या आता फार कमी येतात, म्हणजे महिन्याला दीडशे दोनशे अशा येत आहे.
हा,
तर आपल्याला महाराष्ट्र मला बघायचंय ना.
पण आम्ही शिंदे साहेबांचे
आता तर अधिवेशन चालू आहे. सगळे सगळे आमदार आणि सगळे मंत्री मला हाऊस मध्ये पकडतात, आम्हाला बस कधी देणार, आम्हाला बस कधी देणार, तुम्ही सोलापूरचे संपर्क मंत्री झाला, तुम्ही सोलापूरला देताय, तुम्ही धाराशिवचे पालकमंत्री झाला, धाराशिवला देताय, असे आरोप करतात माझ्यावर. त्यामुळे आता सगळीकडे थोडे थोडे देतो आणि मग सेकंड जो राऊंड होईल त्याच्यामध्ये परत तुम्हाला देतो.
फक्त आम्हाला मोकळा हात द्या करमाळ्याला, अशी विनंती साहेब.
हा, चालेल चालेल.
जय महाराज साहेब, आभारी आहे करमाळा तालुका तुमचा.
शिवसेनेचा
जय भवानी,
जय शिवाजी,
मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा, मान्य एकनाथ शिंदे साहेबांचा.
विजय विजय.
साहेब, इष्ट दिसतात का?
Camera camera.
Camera कसा?
तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
ओके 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 इष्ट दिसतात ना साहेब तुम्हाला? नाही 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 साहेब, धन्यवाद साहेब, धन्यवाद. जय महाराष्ट्र साहेब, जय महाराज, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.